मजूर झोपलेल्या शेडवर टाकला वाळूचा टिप्पर, 5 मजुरांचा मृत्यू. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. पुलाचे काम करणाऱ्या मजुरांवर झोपेतच काळाने घाला घातला आहे. रात्री वाळू घेऊन आलेला टिप्पर आला होता. टिप्परच्या चालकाने मजूर झोपलेल्या शेडवरच वाळू टाकल्याने मजूर दबले गेले. यात 5 जणांचा मृत्यू झाला आहे. मृतामध्ये बाप लेकाचा सुद्धा समावेश आहे, तर एका 13 वर्षीय मुलीला नागरिकांनी वाचवले आहे. जाफराबाद तालुक्यातील पासोडी चांडोळ गावात पूल बांधण्याचे काम सुरू आहे. पुलाच्या कामासाठी सिल्लोड तालुक्यातील गोळेगाव येथील मजूर आले होते. पुलाचे बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी मजुरांना राहण्यासाठी पत्र्याचे शेड उभारले होते. मृतांमध्ये गणेश काशीनाथ धनवई वय 40, भूषण गणेश धनवई वय 16, सुनील समाधान सपकाळ वय 20 यांच्यासह अन्य 2 जणांचा समावेश आहे. गणेश धनवई आणि भूषण धनवई या बापलेकांचा यात मृत्यू झाला आहे. टिप्पर चालकाने अंधारात घाईमध्ये वाळू टाकली. ही वाळू पत्र्यावर पडल्याचे कळताच चालक रात्रीतून पसार झाला आहे. चालकाच्या एका चुकीने 5 जणांचा मृत्यू झाला आहे.
रात्री बाईचा आवाज आलता मला रडताना. मी माझ्या कोट्याहून धावत आलतो. बघितलं तर ती बाई आरडाओरडा करत होती. तर रीती खाली 6 जण दबलेले होते. एक मुलगी वाचवली, बाकीचा जीव वाचवला गेला नाही. बाकी घटनास्थळी बाकी भरपूर जण आले होते.